तेजश्री प्रधान ही सगळ्यांच्याच परिचयाची अभिनेत्री आहे. तिने तिच्या खूप चांगल्या वाहिन्यांमधून आणि मूव्हीजमधून आपल्याला मनोरंजन करण्याचं काम केलेलं आहे. आणि नुकतीच तिची प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेमधून तिची एक्झिट ही तिच्या फॅनसाठी खूप धक्कादायक गोष्ट झालेली आहे. आणि तिची जी को ॲक्टर आहे अपूर्वा नेमळेकर, त्यांनी त्यांच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होते, त्यामुळे तिने एक्झिट घेतलेली आहे असं म्हणतात. आणि त्यांनी एकमेकांना सोशल मीडियावरून अनफॉलो पण केलेलं आहे. आणि महाराष्ट्र टाईमच्या मुलाखतीमध्ये सांगताना तिने सांगितलं की मालिका अगोदर खूप चांगल्या प्रकारे होती आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे व्यवस्थित विदाऊट कट कारस्थान चांगल्या प्रकारे मालिका चालत होती, टी आर पी पण चांगली स्थिर होती. पण त्याच्यानंतर मालिकांमध्ये जास्त प्रमाणामध्ये कट कारस्थान ह्या सगळ्या गोष्टी ये यायला लागल्या आणि त्यामुळे स्क्रिप्ट खूप चांग खेचली जात होती, त्यामुळे तिनं ह्या मालिकेमधून एक्झिट घेतलेलं आहे असं तिचं म्हणणं होतं. अगोदर सहा महिने खूप चांगली स्टोरी लाईन होती, खूप मस्त अशी स्टोरी होती. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की स्टार प्रवाहावरती प्रेमाची गोष्ट ही मालिका होती, एका सावत्राईची कहाणी त्याच्यामध्ये सांगितलेली होती. आणि मेन कॅरेक्टर तीन होते, श्रावणी, सागर आणि मुक्ता. आणि श्रावणी आणि सागर यांच्या दोन मुलं होती आणि एक होती मुलगी आणि एक मुलगा, त्यांच्या अराउंड ती कहाणी होती. बेसिकली एक स्टेप मदरची कहाणी होती असं म्हणू शकतो. सावत्र आई म्हणजे आपल्यासमोर एक प्रतिमा येते की खूप छळ करणारे असणार, ही असणार, पण ती पूर्ण प्रतिमा कट करून एक नवीन कॅरेक्टर खूप चांगल्या प्रकारे स्ट्रॉंगली मुक्ताने निभवलेलं आहे आणि खूप चांगलं कॅरेक्टर आहे मुक्ता नावाचं, जे ते तेजश्रीने ते निभावलं होतं. आणि त्या कॅरेक्टरमध्ये जान घालण्याचं काम तिने केलेलं होतं. खूप सुंदररित्या ॲक्टिंग करून एकदम आपल्या साध्या स्वभावानुसार इतक्या मस्त प्रकारे ॲक्टिंग करून दर्शकाचं मनोरंजन करण्याचं काम तिने केलेलं होतं. पण आता तिने त्या मालिकेमधून एक्झिट घेतलेली आहे आणि त्या मालिकेमध्ये तिच्या मने आता खूप जास्त कट कारस्थान येत आहे आणि त्याच गोष्टी दर्शकांना पण आवडत आहे, टी आर पी येत आहे. बट मला ती गोष्ट नाही आवडत, त्यामुळे तिने एक्झिट घेतली आणि तिची रिप्लेसमेंट पण शोमध्ये केलेली आहे. जी स्वरदा आहे, अभिनेत्री आहे, तिनं ती रिप्लेसमेंट केलेली आहे आणि लोक तिला पण खूप जास्त ट्रोल करतात. त्याच्यामध्ये तिची पण काही चूक नाही, जे स्क्रिप्ट आपल्याला येतात देतात ॲक्टर लोकांची बेसिकली एवढीच काही चूक नसते, बट ट्रोल त्यांना केलं जातं. ज्या त्यांच्याकडे जी स्क्रिप्ट असते त्यानुसार त्यांना ॲक्टिंग करावी लागते, भलेही ते इलॉजिकल गोष्टी असू द्या, इलॉजिकल सीन असू द्या, सीन दाखवले जातात जे की क जे आपले प्रेक्षक आहेत ते पण खूप पसंत करतात. त्याच्यामध्ये दोन दोन डिवोर्स, तीन तीन डिवोर्स दाखवले जातात किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर हे एकदम कॉमन केलेलं आहे ह्या मालिकेमार्फत आणि ते एक समाजासाठी ब पॉयझनचं काम करत आहे, स्लो पॉयझनचं काम करत आहे असं मला वाटतं. आणि जे मालिका किंवा जे आपलं एंटरटेनमेंट इंडस्ट्री आहे ह्याचा सुरुवातच एम्पॉवरमेंट ह्या गोष्टीसाठी झालेली होती. ज्यावेळेस चालू झालं होतं त्यावेळेस समा सोशल इश्यूवरती बोलले जात होते, ह्या गोष्टींसाठी ह्या गोष्टी चालू झाल्या. बट आता पण हा स ह्या मालिकेचा आपण सब्जेक्ट बघितला ना, खूप सुंदर अशी स्टोरी आहे की एक सावत्र आई पण चांगली असू शकते अशी स्टोरी आहे. पण त्या गोष्टीला खेचणं, त्यामुळे ती स्टोरीची पूर्ण लाईन स्टोरी लाईनच खराब झालेली आहे असं मला पण वाटतं. आणि तेजश्रीचं जी मत आहे त्यांच्याशी मी एक शंभर पर्सेंट सहमत आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. आणि तेजश्रीचं म्हणायचं गेलं ना तर तेजश्रीची दोन हजार तेरामध्ये जी मराठीवरती एक वाहिनी आली होती जी की होणार सून मी या घरची होती, त्या वाहिनीने इतकी त्या वाहिनीला एवढं प्रेज केलं जात होतं. आणि त्यावेळेस तिचं जे कॅरेक्टर होतं जान्हवीचं आणि जान्हवीने जे मंगळसूत्र वेअर केलं होतं त्यावेळेस त्या मंगळसूत्राचं क्रेज इतकं होतं की लोक तेच मंगळसूत्र विकत घेत होते. त्याच मालिकेच्या सेटवरती जान्हवी आणि श्री हे एकदम पॉप्युलर कपल होतं त्या काळामध्ये आणि त्यांनी क- पुढे जाऊन लग्नही केलं. बट अनफॉर्च्युनेटली त्यांचं लग्न एका वर्षाआधीच त्यांचा डिवोर्स झाला आणि ते लग्न जास्त काळ टिकलं नाही. त्याच्यानंतर तिने खूप चांगल्या मूव्हीजमध्ये काम केलं आणि खूप चांगल्या सिरियलमध्ये पण त्यांनी काम केलेलं आहे आणि तिचे मूव्हीज खूप सुंदर होत्या, जशी की ती सध्या काय करते त्याच्यामध्ये तिने तन्वीचं कॅरेक्टर केलेलं खूप सुंदररित्या प्रेक्षकांना भावलं ते कॅरेक्टर. त्याच्यानंतर असेही एकदा व्हावे, लोकशाही, लग्न पहावे करून, पंचक, झेंडा, कर्तव्य, चित्रा, शर्यत, जजमेंट, हाजरी अशा अनेको मूव्हीजमधून तिने आपल्याला मनोरंजन करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यासोबत तिने सूत्रसंचालन पण केलं, त्याच्यानंतर तिने नाट्यही केलेले, नाटक पण केलेलं आहे आणि अशाच अनेक माध्यमातून तिने आपल्याला इंटर एकदम मस्तपैकी चांगल्या प्रकारे मनोरंजन करण्याचं काम केलेलं आहे. आणि आपण अशीच अपेक्षा करू की ती चांगल्या प्रकारे आपल्याला एंटरटेनमेंट करेल, तिला चांगले प्रोजेक्ट मिळतील आणि तिचा जो हा डिसिजन आहे ना तो तिच्यासाठी खूप चांगला साबित हो आणि ह्याच्यापेक्षा चांगलं कॅरेक्टर तिला भेटो असे आपण होप करू शकतो. तुमचं काय म्हणणं आहे या विषयावरती कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मते तिचा जो फैसला आहे एक्झिट घेण्याचा मालिकेमधून तो बरोबर आहे की चुकीचा आहे तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच चांगल्या व्हिडिओंसाठी.